आगळगावात झाला राऊत आणि सोपल यांच्या प्रचाराचा शुभारंभ. आरोपांची यथेच्छ धुळवड, आरोप प्रत्यारोपांचा भडीमार. बार्शी विधानसभा मतदारसंघातली ही लढत नक्कीच गाजणार. नमस्कार, मी सचिन अपसिंगकर, बार्शी टुडेमध्ये आपलं स्वागत. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत आणि माजी मंत्री dilipsopal यांच्यातल्या एका अत्यंत लक्षवेधी सामन्याकडं अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत हे सहाव्या वेळेस या निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर माजी मंत्री dilipsopal हे नवव्या वेळेस या विधानसभा निवडणुकीला तोंड देत आहेत. राज्यातलं एक अनुभवी नेतृत्व आणि बार्शीचे एक सक्रिय आमदार असा या दोघांमधला अत्यंत कडव्या संघर्षाचा असा हा सामना आहे. बार्शी तालुक्यातल्या एक पारंपरिक पद्धतीप्रमाणे आगळगावातल्या विठ्ठल मंदिरामध्ये सोपल आणि राऊत या दोघांच्याही प्रचाराचा शुभारंभ नुकताच झाला आहे. या दोन्हीही सभा तशा गाजल्या. या दोन्ही सभेमध्ये या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर भरपूर शरसंधान केलेलं आहे. आरोप प्रत्यारोपांचा भडीमार झालेला आहे. दोघांनी एकमेकांच्या कथित भानगडी बाहेर काढलेल्या आहेत आणि त्यामुळं आता येत्या 10-12 दिवसांमध्ये बार्शी तालुक्यातली ही लढत अधिकाधिक चुरशीची आणि रंगतदार होत जाणार यात शंका नाही. एक अत्यंत अटीतटीचा असा हा सामना आहे. पुन्हा एकदा सोपल आणि राऊत यांच्या राजकीय कारकिर्दीचा एक अत्यंत थोडक्यात एका दृष्टिक्षेपामध्ये आपण आढावा घेऊयात. 1985 साली समाजवादी काँग्रेसचा चरखा, 1990 साली राष्ट्रीय काँग्रेसचा हात, 1995 साली अपक्ष म्हणून सायकल, 1999 साली राष्ट्रवादीचं घड्याळ, 2004 साली पुन्हा राष्ट्रवादीचं घड्याळ, त्यानंतर 2009 साली अपक्ष म्हणून कपबशी, 2014 साली राष्ट्रवादीचं घड्याळ आणि आता 2024 साली महाविकास आघाडीचं अर्थात udhavthakrey यांच्या शिवसेनेची मशाल हाती घेऊन dilipsopal आपलं नशीब आजमावत आहेत. dilipsopal यांच्या राजकारणाच्या दृष्टीनं, राजकीय अस्तित्वाच्या दृष्टीनं ही एक अत्यंत महत्त्वाची अशी लढत आहे.
याचं कारण असं आहे की गेल्या 7 वर्षामध्ये, म्हणजे गेली 2 वर्ष प्रशासकीय कारकीर्द आहे, त्याच्या अगोदर गेल्या 5 वर्षामध्ये dilipsopal यांच्या हातातून बार्शी तालुक्यातली सत्ता केंद्र ही क्रमाक्रमाने निसटली आहेत. नगरपालिका, पंचायत समिती आणि शेतकऱ्यांमधून थेट मतदान झालेली उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती ही महत्त्वाची सत्ता केंद्र ही आमदार राजेंद्र राऊत यांनी dilipsopal यांच्या ताब्यातून खेचून आणली आहेत. त्यानंतर आता dilipsopal हे आमदार राजेंद्र राऊत यांना टक्कर देत आहेत. त्यांना महाविकास आघाडीची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची मशाल मिळाली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये एक प्रदीर्घ अनुभव असलेले नेतृत्व आहे dilipsopal हे. विविध महामंडळांचं चेअरमनपद, त्यानंतर 2 वेळा राज्यमंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद अशी महत्त्वाची पदं त्यांनी भूषवलेली आहेत. एक अनुभव समृद्ध आणि राजकारणामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व, एक वेगळं रसायन अशी प्रतिमा असलेल्या dilipsopal यांना आमदार राजेंद्र राऊत यांच्याशी सामना द्यायचा आहे. आमदार राजेंद्र राऊत यांच्या राजकीय कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर हे लक्षात येतं की राऊत हे एक आक्रमक नेतृत्व आहे. ज्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि 1996 साली त्यांनी शिवसेना धनुष्यबाण हाती घेतला, बार्शी नगरपालिका ताब्यात घेतली, त्यानंतर पंचायत समिती आणि या क्रमानं 2004 साली त्यांनी आमदारकी ताब्यात घेतली. तत्पूर्वी 1999 साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना शिवसेनेची उमेदवारी दिली. त्यांनी धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली. 1999 साली ते 339 मतांनी पराभूत झाले होते. मात्र त्यांचं राजकारण हे त्यावेळेला पुन्हा चढत्या क्रमानं बहराला गेलं. आमदार राजेंद्र राऊत यांनी 2004 साली शिवसेनेचे आमदार झाल्यानंतर 2006 साली त्यांनी काँग्रेसवासी होण्याचा निर्णय घेतला. तत्कालीन काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांना साथ देणे त्यांनी पसंत केलं. त्यानंतर 2009 साली आणि 2014 साली त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला. बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीतही त्यांच्या गटाला सत्ता मिळाली नाही. 2 वेळा बार्शी नगरपालिका सत्ता ही सोपल यांच्या ताब्यात राहिली. त्यानंतर 2014 साली राऊत यांनी काँग्रेसमधून परत नंतर शिवसेनेमध्ये प्रवेश केला. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वार्धामध्ये udhavthakrey यांच्या जाहीर सभेचं आयोजन करून राऊत यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2016पर्यंत ते शिवसेनेत होते. 2014ची निवडणूक देखील त्यांनी शिवसेनेकडून लढविली, पण त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. 2000 साली म्हणजे 2016 ते 2019 ह्या काळ लक्षात घेतला तर 2016 साली बार्शी नगरपालिकेची सत्ता हे राऊत यांनी ताब्यात घेतली, जिंकली. 29-11 अशा मोठ्या फरकाने त्यांनी ही निवडणूक जिंकली. त्यांच्या गटाचे नगराध्यक्षसुद्धा त्यावेळी निवडून आले आणि त्यानंतर पंचायत समितीवर पुन्हा त्यांनी सत्ता मिळवली, बाजार समिती त्यांच्या ताब्यात आली आणि मग 2019ची अत्यंत रंगतदार अशी लढत झाली. त्या निवडणुकीमध्ये तत्कालीन राष्ट्रवादीचे आमदार आणि नंतर शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले, एक संघ शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले आमदार dilipsopal यांच्याबरोबर त्यांचा सामना झाला. 2019च्या निवडणुकीत 3000 मतांनी राऊत यांनी सोपल यांचा पराभव केला. राऊत हे त्यावेळेला अपक्ष आमदार होते आणि राऊत यांनी नंतर 2019 साली राज्यामध्ये जे महाविकास आघाडी सरकार अवतरलं त्या सरकारमध्ये ते सहभागी झाले नाहीत. त्यांनी भाजपा समर्थक अपक्ष आमदार अशी आपली प्रतिमा ठेवण्याचं ठरवलं. नुकतंच ते असं म्हणाले की त्यांना राज्यामध्ये सुरू असलेल्या ऑपरेशन लोटसची कल्पना होती. असो, त्यांनी नंतर राज्यामध्ये 2022 साली जे सत्तांतर झालं, राज्यामध्ये महायुती सरकार अवतरलं आणि या महायुती सरकारचे समर्थक आमदार म्हणून राऊत यांना नंतर महायुती सरकारने भरघोस विकास निधी दिला. बार्शी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विकास कामांचे जे प्रकल्प आहेत त्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील एक चांगल्या पद्धतीने पाठबळ दिलं. विधानसभा निवडणुकांच्या अगोदर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात एकंदरीत महायुतीचं नाही म्हटलं तरी पानिपत झालं. बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती युतीच्या विरोधामध्ये जी लाट होती त्याचे पडसाद उमटले. लोकसभेच्या निवडणुकीत धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे मशाल या चिन्हावर निवडून आले. बार्शी तालुक्यामध्ये त्यांना 54,000 मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्यामुळे आता बार्शी विधानसभेची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि अतिशय रंगतदार होणार आहे. कारण या निवडणुकीमध्ये या दोघांचं एकमेकांना एक जबरदस्त असं आव्हान आहे. बार्शी तालुक्यामध्ये मनोज जरांगे पाटील पॅटर्नचे पडसाद उमटणार का? बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये आता मुख्यमंत्री eknathshinde आणि शिवसेना प्रमुख udhavthakrey यांच्या सभा होणार आहेत. या दोन्ही सभा या बार्शी विधानसभा मतदारसंघातल्या राजकारणाला नेमकं कसं वळण देतात हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आगळगावच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या सभेमध्येच या पुढच्या 10-12 दिवसामध्ये हे राजकारण कशा पद्धतीनं संघर्षमय होत जाणार आहे याची झलक पाहायला मिळाली आहे. म्हणजे त्या सभेमध्ये बऱ्याच जणांनी जो शब्दप्रयोग वापरला तो मी सुद्धा पुन्हा एकदा वापरतो की त्या सभेतले आरोप प्रत्यारोप हा ट्रेलर होता, अजून खरा चित्रपट सुरू व्हायचा आहे. लवकरच आपल्याला कळेल बार्शी विधानसभा मतदारसंघातली लढत ही कशा पद्धतीने पुढे कोणती कोणती वळण घेत जाते. एक खरं आहे की ही विधानसभेची निवडणूक बार्शी तालुक्याच्या आगामी राजकारणाला निर्णायक वळण देणारी लढत आहे हे नक्की. या लढतीनंतर बार्शी विधानसभा मतदारसंघातल्या राजकारणाला पुढं आगामी भविष्यामध्ये होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिकेची आहे, पंचायत समितीची आहे, बाजार समितीची आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आहे, या सगळ्या निवडणुकांवर या निवडणुकीचा एक मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे त्या 10-12 दिवसामध्ये अनेक वेगवेगळे प्रयोग आणि संघर्षाचे वेगवेगळे टप्पे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बार्शी टुडेच्या माध्यमातून आपण ऐकत राहा हे विश्लेषण. धन्यवाद.